आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. विशेष प्रासंगिक. देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन आपण उद्या साजरा करत आहोत. 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश राजसत्तेचा युनियन जॅक खाली उतरवून सगळीकडे तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. भारताच्या मध्यभागात असलेल्या हैदराबाद प्रांतात मात्र हा पहिला स्वातंत्र्य दिन साजरा होऊ शकला नाही. 15 ऑगस्ट रोजी तिरंगा फडकवण्यासाठी या भागातल्या जनतेला 1949पर्यंत वाट पाहावी लागली. त्या काळातल्या आठवणींना स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आजच्या विशेष प्रासंगिक या कार्यक्रमात आपण उजाळा देणार आहोत. ज्येष्ठ विधिज्ञ अनंत उमरीकर यांनी या काळातल्या आपल्या आठवणी या शब्दात व्यक्त केल्या.
आमच्या दृष्टीनं पहिला 15 ऑगस्ट हा 49ला आला, कारण 17 सप्टेंबर 48ला निजामाच्या राजवटीतून आमचा भाग मराठवाडा मुक्त झाला. त्यावेळेस 15 ऑगस्ट अगोदर येऊन गेलेला होता. त्यावेळेस आम्ही खाजगी स्तरावरती झेंडा जरूर फडकवला, पण सरकारी कार्यालयावरती हा झेंडा फडकवण्यात आलेला नव्हता. एवढा फरक लक्षात घेता आमच्या दृष्टीनं 15 ऑगस्ट आणि 17 सप्टेंबर काही वेगळं आहे असं मानता येणार नाही. पण 17 सप्टेंबरला आमच्या दृष्टीने वेगळं महत्त्व आहे. भारत स्वतंत्र झाल्यावर सुद्धा आमचा स्वातंत्र्याचा लढा चालूच राहिलेला होता. त्या 15 ऑगस्टनंतरही आम्ही पारतंत्र्यामध्ये होतो आणि या पारतंत्र्याचे अनेक परिणाम उर्वरित महाराष्ट्राच्या किंवा इव्हन भारताच्या सुद्धा नजरेसमोर आलेले नाहीत असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. काश्मीरमध्ये अनेक पंडितांची हकालपट्टी झाली, हे सर्व ज्ञात आहे, सर्व मान्य करतात. पण रझाकारांच्या जुलमामुळं आणि निजामी राजवटीच्या जुलमामुळं मराठवाड्यातल्या हजारो कुटुंबियांना पलायन करावं लागलेलं होतं. ही गोष्ट किती लोकांना माहिती आहे? असं दुर्लक्ष का व्हावं? कुठेतरी कुणाच्या लिखाणामध्ये याची दखल का कुठे घेतली गेली नाही? ही खंत आजही आमच्या मनामध्ये जरूर आहे. जवळजवळ एक वर्षाचा काळ आम्हाला पारतंत्र्यात घालावा लागलेला होता आणि या आमच्या पारतंत्र्याची दखल घेण्यात आलेली नव्हती. त्यावेळेस सुद्धा निजामाशी कसं डील करावं या प्रश्नावरती केंद्र सरकारमध्ये वादविवाद होतेच. सरदार पटेलांच्या नेतृत्वाखालचा एक ग्रुप पाठिंबा देत होता की आपण हैदराबाद संस्थांवरती कारवाई केली पाहिजे. आणि 15 ऑगस्ट 1947 ते 17 सप्टेंबर 1948 या दरम्यानच्या काळामध्ये नितांत अत्याचार झालेले होते. शहरा शहरामधून मोठ्या प्रमाणावरती लोकांनी स्थलांतर केलेलं होतं, पण खेड्यापाड्याच्या लोकांनी जायचं कुठे, म्हणजे त्या लोकांना मात्र नाईलाजानं खेड्यापाड्यातच राहावं लागलेलं होतं. आणि त्या काळामध्ये शहरी लोकांपेक्षा ग्रामीण विभागाच्या लोकांवरती अत्यंत अन्याय झालेले होते. अशा अनेक कथा त्याही काळामध्ये आमच्या कानावरती गेलेल्या होत्या. स्वातंत्र्यपूर्व काळ जो होता, देशाचा असो किंवा आमच्या मराठवाड्याचा असो, हा काळ एक शाळकरी पोरगा म्हणून मी पाहिलेला आहे. साधारणतः मी 9-10 वर्षाचा असेल त्या काळामध्ये या सगळ्या घटना घडत होत्या आणि एक शाळकरी पोरगा म्हणून स्वातंत्र्य त्या सत्याग्रह जेव्हा चालायचा, विशेषतः हैदराबाद संस्थांच्या मुक्तीसाठी जे आंदोलन चालत होतं त्यात जे सत्याग्रह फार मोठ्या प्रमाणावर व्हायचे, त्या सत्याग्रहासाठी प्रभात फेऱ्या निघायच्या. ह्या प्रभात फेरीमध्ये आम्ही बालसैनिक म्हणून असायचो आणि मग त्यावेळेस विजय विश्व तिरंगा प्यारा वगैरे जे म्हणजे भारतीय स्वातंत्र्याचे गीत, ते गीताचे गाणारे आम्ही पोरच होतो. फक्त लहान मुलं म्हणून आमच्यावरती कोणी पकडापकडी करत नव्हते किंवा आम्हाला कोणी धरून नव्हते, अत्याचार होत नव्हता. या मिरवणुका निघत होत्या, सत्याग्रहीला पकडायचं, सत्याग्रहीला घेऊन जायचं आणि बाकी मिरवणूक वापस जायची, असं याचं स्वरूप असायचं. पण हा काळ एक शाळकरी पोरगा म्हणून मी अत्यंत जवळून पाहिलेला होता. आणि मी ज्या भागात राहत होतो त्याला पूर्वीच्या काळी महबूबगंज असं म्हणायचे आणि आज परभणीमध्ये नानलपेठ म्हणून गोविंदराव नानलच्या नावानं प्रसिद्ध झालेला आहे. गोविंदराव नानल हे पहिले सत्याग्रही, हैदराबाद संस्थांच्या मुक्तीसाठी केलेला पहिल्या सत्याग्रही, तर त्यांच्या नावानं तो दिलेला आहे. तर आमचे जो नानलपेठचा एरिया म्हणजे महबूबगंजचा एरिया आहे, हे अख्खा एरिया म्हणजे घरटी सगळे कुणी ना कुणी स्वातंत्र्यासाठी लढणारे होतेच. एका टोकाला मुकुंदराव पडगावकर हे स्वातंत्र्य सैनिक होते, दुसऱ्या टोकाला श्रीनिवासराव बोरीकर होते, ते विरुद्ध बाजूला श्रीनिवासराव औंढेकर होते, तिकडे श्रीनिवासराव बोरीकर होते आणि प्रत्येक घरामध्ये कुणी ना कुणी स्वातंत्र्य सैनिक होतेच होते. त्याच्यामुळं आमची नानलपेठ किंवा तेव्हाचा महबूबगंज हा रजाकारांच्या अत्यंत दृष्टीसमोर असलेला अत्यंत अशा प्रकारचा भाग होता. तेव्हा या गल्लीतून जेव्हा त्यांच्या मिरवणुकी निघायच्या त्यावेळेस फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये दहशत निर्माण होईल अशा प्रकारच्या घोषणा द्यायची आणि मिरवणुका काढायच्या आणि आमच्या गल्लीतल्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत अर्धा पाऊण तास ते मिरवत राहायचे, म्हणजे थांबत थांबत जायचे. पण आमच्या गल्लीच्या लोकांचं वैशिष्ट्य होतं की सर्व स्वातंत्र्य सैनिक होते, तर मुद्दाम ओट्यावरती उभं राहायचे. तेव्हा पद्धत अशी होती, प्रत्येकाच्या घरासमोर ओटे होते, ह्या ओट्यावरती घराघरातली मोठी माणसं उभं राहायची. छोटे मुलांना आणि महिला या समोर यायच्या नाहीत, पण आम्ही छोटी मुलं जी होतो तर गल्लीच्या कोपऱ्यावरती गल्लीच्या तोंडावर जाऊन पाहत होतो. असा तो काळ आम्ही जवळून पाहिले. तेव्हा एक बालसैनिक म्हणून आणि एक शाळेत शिकणारा पोरगा म्हणून या काळामध्ये जेवढं काही सहभाग देता आला तेवढा सहभाग आम्ही जरूर दिलेला आहे. योगायोगानं काय झालं, त्यावेळेस मी स्वतः माझ्या कुटुंबाचं स्थलांतर केलेलं होतं. मी अमरावतीला होतो आणि पहिला 15 ऑगस्ट मी पाहिला स्वातंत्र्य दिवस, तो मी अमरावतीच्या वलगाव गावी पाहिला. तिथं आमचं कुटुंब स्थलांतरित झालेलं होतं. तेव्हा प्रत्यक्ष 17 सप्टेंबरला मी परभणीत नव्हतो. माझ्याप्रमाणे अनेक स्थलांतरित कुटुंबीय होते, ते त्यावेळेस आम्ही परतलो ते 17 सप्टेंबरचं स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतरच परतलो. पण तेव्हाच्या गोष्टीचे नंतर साक्षीदार होते. मला स्वतःला लहानपणीची खूप सांगण्यासारखी आठवण आहे की आम्ही जेव्हा परभणीला परतलो तेव्हा परभणीच्या पोलीस क्वार्टर्समध्ये ते मिलिटरीचे लोक जे होते त्यांनी त्यांच्या गाड्या तिथं पार्क केलेल्या होत्या आणि त्या गाड्यामध्ये ते बसून राहायचे. तोपर्यंत प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आणि प्रमुख ठिकाणी त्यांचे कॅम्प्स होते मिलिटरीचे. त्या मिलिटरीचे कॅम्प्स गाड्या असायच्या. तर आम्ही त्याही वेळेस मी शाळकरी पोरगाच होतो, मी 10-11 वर्षाचा मी काहीतरी असेल नसेल त्यावेळेस. तर त्यावेळेस आमच्या गल्लीतले जे सगळे मुलं होतो आम्ही मुलं त्यांच्या ट्रकमध्ये जाऊन बसायचो आणि ते जे सैनिक होते त्या सैनिकाच्या शेजारी आम्हाला बसून घ्यायचे ट्रकमध्ये आणि आम्ही जय हिंद म्हणत होतो मोठ्या लोकांनी आणि मग त्यांच्या चेहऱ्यावरती फुलणारा हसू आम्हाला दिसत होतं. मला असं वाटतं की इतके दूर जरी आलेले असले ते आमच्यासारख्या छोट्या पोरांना पाहून कदाचित त्यांना त्यांच्या घरची आठवण येत असावी. आणि जेव्हा तिथून मुक्काम हलवला तेव्हा प्रत्येक घराच्या ओट्यावर उभं राहून सगळ्या स्त्री पुरुषांनी त्यांना जय हिंद जय हिंद म्हणून निरोप दिलेला होता.
ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ आणि लेखक डॉक्टर प्रभाकर देव यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या संदर्भाने हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या आठवणींना उजाळा दिला. ते म्हणाले,
15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं, परंतु दुर्दैवानं आपण मराठवाड्यातली माणसं, हैदराबाद राज्यातली माणसं हे स्वातंत्र्य साजरं करू शकलं नाही. ही खंत आजही 89व्या वर्षी माझ्या मनामध्ये आजही आहे. याचं कारण एक आहे, आपल्याला सामान्यपणे हे माहितीच नाही आहे की भारताला स्वातंत्र्य मिळालं ते कुठल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं, तर जो भारत ब्रिटिशांच्या प्रत्यक्ष ताब्यात होता त्या भारताला स्वातंत्र्य मिळालं. हे समजून घ्यायचं असेल तर पारतंत्र्याचा अर्थ समजून घ्यावा लागेल. भारताचं पारतंत्र्य हे मुख्यतः दोन प्रकारचं पारतंत्र्य होतं. एक प्रत्यक्ष ब्रिटिशांच्या ताब्यात असलेल्या जेवढ्या ब्रिटिश प्रेसिडेन्सीज आहेत, मुंबई, कलकत्ता, मद्रास ह्या सगळ्या जिथे प्रत्यक्ष ब्रिटिशांचा राज्य होतं आणि ब्रिटिशांचा युनियन जॅक फडकत होता, तो भाग हा खऱ्या अर्थानं 1947ला स्वतंत्र झाला. मग कोणता भाग राहिला स्वतंत्र झाला नाही? तर याशिवाय 562 स्वतंत्र राज्य अस्तित्वात होती, की ज्या 562 राज्यातले राजे हे इंग्रजांचे मांडलिक होते. भारताला 15 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं याचा अर्थ असा झाला की हे मांडलिक असलेले राजे हे स्वतंत्र झाले, त्या राज्यातली रयत स्वतंत्र झाली नाही. आणि दुर्दैवानं आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपण सहसा लक्षातच घेत नाही, ती ही की ब्रिटिशांनी या 562 राजांना स्वातंत्र्य दिलं. कुठल्या अर्थाचं? तर त्यांना पर्याय हा दिला की तुम्ही भारतात विलीन व्हा, पाहिजे तर पाकिस्तानात जा, किंवा पाकिस्तानात आणि भारतात जायचं नसेल तर स्वतंत्र राहा. या विधानातलं एक मोठा दोष लक्षात येतोय का तुमच्या, की हे जर विधान खरं झालं असतं तर भारत हा एक राष्ट्र न राहता एकूण 564-65 राज्यांचा एक समूह बनला असता आणि तो तसा समूह बनावा हीच भूमिका ब्रिटिशांची होती. कारण ब्रिटिशांना भारत हा एक राष्ट्र आहे हे कधीच वाटलेलं नव्हतं, ते जाणवलेलंच नव्हतं. हे सगळं लक्षात घेतलं तर आपण हैदराबाद राज्यातले लोक हे स्वातंत्र्य आपण साजरं करू शकलो नाही ही खंत का वाटते याचं उत्तर आपल्याला इथे मिळतं. एवढंच नव्हे तर 15 ऑगस्ट 1947च नव्हे तर 15 ऑगस्ट 1948लाही आपण स्वातंत्र्य दिन साजरा करू शकलेलो नाही. याचा अर्थ आपण स्वतंत्र झालो नव्हतो का? आपण स्वतंत्र झालो होतो, पण आपलं स्वातंत्र्य हे आपल्या राजसत्तेच्या अंकित होतं आणि म्हणून राजसत्तेच्या पारतंत्र्यात आम्ही होतो. आमच्या राजसत्तेने हे स्वातंत्र्य कधी मान्यच केलेलं नव्हतं. अशी अवस्था एकूण या हैदराबाद मुक्तीसंग्रामाची आहे. या अनुषंगाने आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची की 15 ऑगस्ट 1947 आणि 15 ऑगस्ट 1948 ही दोन दिवस आपण भारतीय स्वातंत्र्य साजरीच करू शकलेलो नाहीत. आपण एवढंच नव्हे तर ज्यांनी ज्यांनी तिरंगा फडकवला त्या त्या लोकांना इथे 15 ऑगस्ट 1947ला आणि इव्हन 48ला तुरुंगात डांबलं गेलं. त्या अर्थानं आपलं पारतंत्र्य हे 15 ऑगस्ट 1948लाही कायम होतं. आणि 17 सप्टेंबर 1948ला जेव्हा भारताचं सैन्य हैदराबाद राज्यावर आलं, त्यांनी आपल्याला मुक्त केलं, तेव्हा खऱ्या अर्थानं 17 सप्टेंबर 1948 या दिवशी मराठवाड्यातली जनता, नुसती मराठवाड्यातली नाही, तेलंगणातली, कर्नाटकातली अशी एकूण 16 जिल्ह्यातली रयत ही खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाली. याचं सगळ्यात मोठं श्रेय जर कुणाला द्यायचं असेल तर ते सरदार वल्लभभाई पटेलांना द्यावं लागेल. कारण सरदार वल्लभभाई पटेलांच्याच प्रयत्नामुळं ही 562 राज्य ही भारतामध्ये विलीन झाली. या 562 राज्यांपैकी 3 तर राज्य प्रामुख्यानं अशी होती की ज्यांचा प्रयत्न स्वतंत्र राहण्याचा होता. त्या 3 राज्यांमध्ये हैदराबाद राज्य देखील स्वतंत्र राहू इच्छित होतं आणि हे स्वतंत्र राहिलं नाही याचं कारण सरदार वल्लभभाई पटेलांनी अक्षरशः भारताचं सैन्य हैदराबाद राज्यात पाठवलं आणि हैदराबादच्या निजामाला पराभूत केलं. भारतीय स्वातंत्र्याच्या अनुषंगाने जर कोणती गोष्ट लक्षणीय असेल तर ती ही आहे की हैदराबादचा निजाम भारतीय सैन्यापुढे शरणागत झाला आणि त्या अर्थानं आपण खऱ्या अर्थानं स्वतंत्र झालो. ती स्वातंत्र्याची उर्मी 15 ऑगस्ट 1947लाही होती, पण त्याहीपेक्षा खऱ्या अर्थानं ती उर्मी स्पष्ट होतीये ती 17 सप्टेंबर 1948. याचा अर्थ भारतीय स्वातंत्र्य चळवळीत आपला सहभाग नव्हताच असं नव्हे. हैदराबादमध्ये राहिलेली रयत ही सगळी भारतीय स्वातंत्र्य चळवळीला आपलं स्वातंत्र्य मानतच होती, याबद्दल वादच नाही आहे. पण हे मानणं हे एक प्रकारच्या फक्त मानसिकदृष्ट्या ते मानणं होतं. प्रत्यक्षात असं स्वातंत्र्य मराठवाड्यातल्या हैदराबाद राज्यातल्या रयतेला 15 ऑगस्ट 1947ला मिळालेलंच नाही. याचा अर्थ आम्हाला आनंद झाला नव्हता का? आम्हाला आनंद झाला होता. हैदराबाद राज्यातही 15 ऑगस्ट 1947ला तिरंगा फडकवण्याचा प्रयत्न झाला, पण दुर्दैव आमचं असं की ज्यांनी ज्यांनी तिरंगा फडकवला अशा लोकांना अक्षरशः हैदराबाद राज्यातल्या पोलिसांनी तुरुंगात डांबलेला आहे. भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करणारी रयत हैदराबाद राज्यातली त्यावेळेस तुरुंगात डांबली गेलेली आहे. त्यामुळे तो खऱ्या अर्थानं उरलेल्या भारतातल्या लोकांनी जो स्वातंत्र्य दिनाचा आनंद उपभोगला तो आनंद हैदराबाद राज्यातल्या रयतेला उपभोगता आला नाही. ही खंत मात्र आजही मराठवाड्यातल्या रयतेच्या मनामध्ये कायम आहे. ब्रिटिशांचा प्रभाव हैदराबाद राज्यात अप्रत्यक्ष होता. प्रत्यक्षात हैदराबाद राज्यामध्ये राज्य होतं ते आमच्या हैदराबादच्या निजामाचं, त्याचाच कायदा इथे चालू होता. एवढंच नव्हे तर ब्रिटिशांचा युनियन जॅक हा हैदराबाद राज्यात कधी फडकवलाच गेला नाही. तो फडकवला गेला फक्त रेसिडेन्सीमध्ये, की जिथे ब्रिटिशांचा प्रतिनिधी त्याचं सत्ता होती त्या भागात तो फक्त फडकवला गेला. औरंगाबादच्या डिस्ट्रिक्ट कलेक्टरेटवर कधीही युनियन जॅक फडकला गेलेला नाही आहे. तेव्हा सांगायचं मतितार्थ असं की हे जे पारतंत्र्य आहे आपलं, ते प्रत्यक्षात जरी ब्रिटिशांचं दिसत असलं, प्रत्यक्षात हे पारतंत्र्य होतं आमच्या हैदराबादच्या निजामाचं. आपल्या दृष्टीने भारत हा एक राष्ट्र होता, आजही आहे आणि त्यावेळेसही होता, जरी भारताची विभागणी 564 राज्यांमध्ये झालेली होती. ब्रिटिशांच्या डोक्यामध्ये भारताला राष्ट्र म्हणून उभं करून द्यायचंच नव्हतं. त्यांना भारतामध्ये 564 आणि हिंदुस्थान पाकिस्तान अशी 565 राज्यांमध्ये विभागलेला भारत ब्रिटिशांना अभिप्रेत होता. भारतीय स्वातंत्र्य सैनिकांचं मोठं कार्य हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्या प्रयत्नाचा भाग म्हणून भारत हा स्वतंत्र राष्ट्र उभं राहिलेला आहे. याचं निश्चितच महत्त्व म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला आहे.
विशेष प्रासंगिक हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य सचिन आंबेकर.